तू कसं काय इकडे आज?
असंच आले तुला बघून.
मला बघून?
नाही यायचं का?
आज कसं काय वाटलं तुला मला बघून?
तू एकटा होता ना म्हणून आले.
एकटा तर मी रोजच असतो ना ग.
इथं एकटा होता रे म्हणून आले.
एकटा तर रोजच फिरायला असतो इकडे तिकडे, तेव्हा तुला एकटा नाही दिसलो मी. आजच एकटा दिसलो.
हम्म.
काहीतरी काम असेल तुझं.
माझा आणि काम तुझ्यापाशी लय मोठा काम आहे, समजेल तुला.
सोड मग माझा पाटला.
मी का सोडू?
काय येत असते आज अधूनमधून माझ्या आयुष्यात तू?
तू आधीचे दिवस विसरून गेला वाटतं.
तू काय वेगळा होता, ती वेळ वेगळी होती. आज वेळ वेगळी आहे, आज काळ वेगळा आहे.
तुझ्यासाठी वेगळा असन, माझ्यासाठी नाही. माझ्यासाठी सगळं सेम आहे.
कालपर्यंत तू माणूस होतीस, आज राहिली नाहीस, हे विसरलीस?
का आज भूत झाले म्हणून चालला का लांब?
लांब नाही चाललो,
मग
काही गोष्टींचा त्रास होतो.
कुठली गोष्ट? तू तर जिवंत आहे.
काय सांगू आता? कोणी तुझ्यासोबत पाहिलं तर काय सांगू? एकटा आहे.
मला कोण नाही पाहणार.
तुला कोण नाही पाहणार, मला बोलणार? कोणाशी बोलतोय?
माझ्याशी.
कोण आहेस तू? दिसणार आहेस त्यांना तू?
त्यांना नाही दिसायला पाहिजे, तेच तर पाहिजे मला.
तू जा तुझ्या घरी.
मी नाही जाणार. माझा काही त्रास आहे तुला?
त्रास नाहीये तुझा, जीव अडकलेला निघत नाहीये माझा.
मग का जा म्हणतो? माझं पण निघत नाही म्हणून तर तुझ्या मागे येते.
जसं आठवण आली ना असं येतो आणि विहिरीवर बसतो एकांतात.
म्हणून तर मी बरोबर टायमिंग वरती आले इथं.
तू जात का नाहीये पण?
मी जाणारही नाही.
असंच आयुष्यभर पाठलाग करशील?
असंच करणार. आधी मला मुक्त कर.
माझ्या हातात नाहीये ती, मी जायलो.
तू कुठं नाही जाणार.
माझ्या हातात असतं तर मी तुला मुक्त बी केलं असतं, आणि जर माझ्या हातात असतं ना मी तुला घरी घेऊन गेलो असतो.
मी तुझ्या मागच येणार.
राहणार कुठे?
तुझ्यासोबत.
बोलणार कोणाशी?
तुझ्याशी. मला कोण नकोय, फक्त तू.
काल परत हे बघ, माझ्या हातात दोरे बांधलेत. मला पण वेड लागल्यासारखं बडबड करतोय. हे लोक चार लोकांनी पाहिले तेव्हापासून घरचे घाबरतायत.
मला काही घेणं देणं नाही तुझ्या घरच्यांची.
त्यांना वाटतं की मी मला बाहेरचं झाले, पण त्यांना कोण सांगणार की मी तुझ्याशी बोलतोय. चल मी जातोय.
मी तुझ्या मागं येणार.
तू माझा पाठलाग सोडणार नाहीस. तुला हवं काय?
तू.
तू मला घातल्या वेळ जाणार नाहीस. तुला मुक्ती भेटणारच नाहीये. तू मला सोडणारच नाहीये. मग मला या हिरीत जीव द्यावा लागेल. तर तो सोडणार नसशील, तो मुक्त करणार नसशील,
तू मला मुक्त कर.
मी तुला कसं मुक्त करू? माझ्या हातात आहे ते.
कुणाच्या हातात आहे?
तुझ्या हातात आहे.
माझ्या हातात काही नाही.
मी तुझं असं तडफडणं बघवत नाही एकटीचं. म्हणूनही तू आजही आत्मा घेऊन फिरते.
हे जे दिवस आले ना, हे पण तुझ्यामुळंच आले.
माहीत नाही चूक कोणाची होती, पण माझं प्रेम होतं.
मी मेले म्हणून तुझा प्रेम संपला का? आत्मा आहे म्हणून लांब चालला का? आज तुला लोकांची काळजी पडते, लोकांचा विचार करतोय, घरच्यांचा विचार करतोय, पण हे दिसत नाहीये. हवळ होऊन पण मी तुझ्या मागे येते.
मला कालही लोकांची काळजी नव्हती आणि मला आजही लोकांची काळजी नाही. बस मी प्रूफही करू शकत नाही, स्वतःला सिद्धही करू शकत नाही, स्वतःला वाचवूही शकत नाही, कोणाला पटवून देऊ शकत नाही, मी काहीच करू शकत नाही. फक्त आणि फक्त तुला सांगू शकतो.
तुला माहिती आहे, मला सांगून काही अर्थ नाही. मी तुझ्याच मागं फिरणार आहे.
तू अडकू नको, असं त्रास होईल तुला.
त्रास माणसाला होतो ना, आम्हाला थोडी नव्हतं. हे असं तुला वाटत असेल. तू जाणार होता ना?
जिथं जीव अडकलेला असतो ना, तिथं माणूस घुटमळत थांबतो. लाचारवाणी जा जा बोललो ना, त्याचा पाय ओढत नाही, तुझं काय होईल. म्हणूनच इथे येत असतो रोज एकटा विहिरीवरती, तुला बघण्यासाठी, तुला भेटण्यासाठी.
हम्म.
जाऊ? जातो.
चल, आले तुझ्या मागं.
नको येऊस तू पाठीमागे.
येणार आहे मी.
नको येऊस.
येणार आहे मी.
जा तू वरती बस, मी उद्या परत येईल तुझ्याकडे. उद्या परत भेटेल मी तुला. नको येऊस तू माझ्याकडे.
येणार आहे मी.
तुला तिकडे जागा नाहीये.
मला लोकांचा विचार नाही.
तुला तिकडे कोणी जागा देणारे नाहीये.
मी फक्त तुझ्यासोबत राहणार आहे.
नको येऊस तू माझ्यासोबत. तू विसरू नको की तू आत्मा आहेस.
मी नाही विसरले, पण हेही विसरू नको तू.
तू जा वापस. तुला यायचंय? तुला यायचंय?
हा.
चल.
ए अरे सोन्या, गडबड लावली तुझी, अजून सुधारला नाही का तू? आणि इथं विहिरीपाशी काय कोणाशी बोलतोय? अरे सुधार रे लेका, आणि इथं नको येत जाऊ, मरशील लेका एखाद दिवशी. कशा काय इथं काय काय का बोलती का बंद झाली? काय बघतोय का इकडे तिकडं? जा घरी जा बाबा, इकडे येड लागले का तुला? घरच्यांचा विचार कर, जा घरी, घरी जा घरी, गप्प येड्या नको करू.
बोललो होतो तुला, येऊ नको माझ्या माग. झालं तुझ्या मनासारखं?
किती त्रास होतोय ना तुला? तू तर जिवंत आहे, मी तर मेले. माझं काय ते विचार नाही करणार तू. आज तुझा मित्र बोलून गेला तर तुला एवढा राग आलाय का? तू खोटाडा पडला म्हणून. तुला माहितीये मी आहे.
मला राग त्या गोष्टीचा नाहीये. मला राग ह्या गोष्टीचा येतो की मी त्यांना सिद्ध करू शकत नाही किंवा मला त्यांना सांगता येत नाही की तू तू कोण आहेस, की मी कोणाशी बोलतो किंवा मी काय करतो. मला राग ह्या गोष्टीचा येतो की तू माझ्यासोबत असताना मी सुद्धा समोरच्याला सांगू शकत नाही की तू माझ्या समोर आहेस, मी तुझ्याशी बोलतो, तुम्हाला भेटते. मी त्यांना एवढं सांगू शकतो, मी एकट्या येड्यात येडा पण नाही बनू शकत.
तू कधी साबित नाही करणार की मुस्कान होती का नाही.
येऊ नकोस माझ्या पाठीमागं तू. जा तू तुझ्या घरी जा, तू घरी जा तुझ्या. मी चाललो माझ्या घरी. ते नाहीत लोक तुला येऊ देणार.
मी येणार.